नोंद घ्या, कारण दहा पैकी एकालाच सोन्याची अंगठी दिली जाणार आहे.
चला सर्वांनी बाहेर यायचं.
आणि प्रत्येकाने आपला एक प्रतिनिधी
कुर्ले
ए कोणी पुढे येऊ नका रे, ए बाजूला
टायमर जवळ पाठवा.
दीपक कुर्ले, कुणाला घेऊ नको.
गण्या जरा बाजूला.
जोडी आली मैदानात. दत्ताराम गुरव बोंडेकरांचा उजवीकडे आला शिवा आणि डावीकडे आला प्रवीण हुमणे आगवे चिपळूणकरांचा झेंडा किंग पाखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर रामू.
सुंदर अशी गाडी आली.
या जोडीनं फ्रीजचं बक्षीस तर जिंकलेलं आहे.
हॅलो हॅलो,
बघूया अंगठी सुद्धा घेणार का?
जोपर्यंत ड्रायव्हर इशारा करत नाही तोपर्यंत घड्याळ लावणार नाही. हे ड्रायव्हरांनी नोंद घ्यायची.
बरोबर आहे. ओ तुम्ही जरा खाली बसा. हो मागे या, मागे या दादा, या मागे.
ड्रायव्हरांनी आपापल्या मनाने हा घालायची नाही, मला सांगूनच गाडी सोडायची.
दीपक कुर्ले पंचायत, त्यांना इशारा करा प्रत्येक ड्रायव्हर. दोन नंबरला अनिकेत धनावडे जोडी तयार ठेवा.
फायनल आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी पळतोय आणि इकडे पाखऱ्या पलीकडे शिवा पळतोय.
ए पाठीमा ए
सुंदर असा परतान झाला आणि दोन नंबर ट्रॅक वरती पुन्हा परती.
वारे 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 वारे. अरे वा,
अतिशय सुंदर लढत.
वेळ सांगा किती?
अठरा एकवीस अठरा एकवीस
अठरा सेकंद एकवीस पॉईंट.
बरोबर.
पर्याय बैलाला सुंदर आणि डावीला आला शाहीर.
गाडी पळाल्याच्या नंतर गाडी पळाल्यानंतर बाकीचे सहकारी माझ्या मान्यावर येऊन आडवे पडतात.
कोणालाही पुढे येऊन देऊ नका. तेजू दादा तिथं कोणाला पुढे येऊन देऊ नका, जरा तिथली जबाबदारी घे. ढकल मागे त्यांना.
राजा हे राजा हे राजा आणि सर्वांना पाठी घे. हे पाठी का रे बाबा, पाठीवर रे.
ते सोडा आता, बाकी नका, फक्त हे नावं वाटण्यासाठी.
सुंदर अशी गाडी मैदानात आली. अनिकेत धनावडे केळंबे लांजेकरांचा घरचा सहा झाला. उजवीला सुंदर आणि डावीला शाहीर आहे. खेलो मगर प्यार से, हम भी किसी से कम नहीं.
कोण होणार सोन्याच्या बक्षिसाचा मानकरी?
हो.
जो सोन्यासारखा पडणार तो सोनं घेऊन जाणार. मी मगाशीच म्हटलं.
अंगठीसाठी एकूण पंच्याण्णव बैलगाडी मालकांच्या मध्ये लढत झाली. त्यातले दहा फायनल साठी पात्र ठरले. एक गाडी पळून आली, राहिलेल्या नऊ गाड्या. नऊ गाड्यांचा रणसंग्राम अतिशय सुंदर असा शाहीर आणि सुंदर मध्ये लढत चालू आहे. झाला पहिला टर्न पूर्ण झाला आणि दोन नंबर ट्रॅक वरती पुन्हा परतीचा प्रवास झाला. दोन बैल आणि एक ड्रायव्हरचा कस पडला. कोण तुला कमी ना कमी समजायचं ना. अठरा एकाहत्तर पहिलं आणि दुसरं टायमिंग किती?
एकोणीस ब्याण्णव.
एकोणीस ब्याण्णव. विवली लांजा बाबिया बाब्या आणि तुफान.
या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली सर्वात विक्रमी खरेदी तुफान डावीला आला आणि त्याच्यासोबत उजवीला
व टायमिंग एक प्रतिनिधी पाठवा.
बब्या मैदानात आला.
एकानच घ्या, बाकीच्यांना पुढे जाऊ नका.
आणि इकडे तुफान आणि बब्या सुटला. या मैदानातला तीन सुटला. बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा घरचा सास पडतोय. विक्रमी खरेदी तुफान आणि त्याच्यासोबत उजवीला बब्या. बब्या आणि तुफान मध्ये अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. देवागुरवचं काम चालू आहे. कोण होतोय अंगठीचा सोन्याचा मानकरी?
अठरा सत्त्याण्णव.
अठरा सत्त्याण्णव.
लढत. ओ विनंती आहे समोरचे सर्व सुट्टीच्या बाजूचे सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, मागे या.
ते तुम्ही बाजूला आहे.
सोडू नको, सोडू नको बैल. ए शिवा चण्या वाढव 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 वाढव. चण्याला वाढायला पाहिजे, चण्याला वाढायला पाहिजे. मुन्ना गुरव आपल्या कसपणाला लावतोय. बैल थोडीशी डीम झाल्यासारखी वाटतात, वाढव येऊ दे जोरात. परतान पण बराच वेळ गेला, गती वाढायला पाहिजे.
सुंदर असा जोर आहे. पावसकरांचा घरचा साज उजवीला चले आणि डावीला शिवा मुन्ना गुराव अरवली खा.
चोवीस झिरो दोन.
चोवीस झिरो दोन. कोण होणार अंगठीचा मानकरी? अठरा एकवीसच्या आतमध्ये येणार तो अंगठी घेणार. अजून तरी अंगठी रामू गुरा रामू हुमणेच्या बोटात गेल्यासारखी वाटते.
अतिशय सुंदर असा साज सुटला. अलीकडे शंकर आणि पलीकडे मोठा शंकर लढत चालू आहे. फायनल साठी अंगठीसाठी लढत आहे.
अमोल गुरव
एक नंबरचा मारकरी.
वाढव वाढव वाढव.
लढत लढत आणि लढत शेवटच्या क्षणापर्यंत.
अठरा एकोणनव्वद.
अठरा एकोणनव्वद.
एकोणनव्वद.
तो दादा आवेरे वरवेली गुहागर बुलेट आणि सुंदर. डावीकडे पळावे येणार वरवेली गुहागरकरांचा बुलेट आणि उजवीकडे मालघरकरांचा सुंदर.
सुंदर अशी गाडी आली.
बुलेट आणि सुंदरची जोडी. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव. ए सुंदर बुलेट, चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
अतिशय सुंदर असा जोर पळतोय. डावीला पळतोय वरवेलीकरांचा बुलेट आणि त्याच्यासोबत उजवीला सुंदर पळतोय.
फिरव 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 फिरव, वाढव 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 वाढव.
सुंदर आणि बुलेट मध्ये लढत चालू आहे.
ए बुलेट
एक नंबरचा वारकरी कुणाच्या नशिबी लढत मुन्ना गुराव.
वीस बारा.
वीस बारा.
स्वयंभू भराडी चरवेली एक्सप्रेस म्हणून ज्या गाडीची ओळख असा भांगेड केसरीचा साज मैदानात आला. सोन्या आणि पक्षाची गाडी मैदानात आली. सिद्धू गोपाळ मैदानात आला. नऊ नंबर दहा नंबर. अतिशय सुंदर असा जोर पळतोय. डावीला पळतोय सोन्या आणि उजवीला पक्ष पळतोय आणि त्यावरती सिद्धू गोपाळचा रवी चालू आहे. परतान झाला आणि परतीच्या प्रवासाला जोर लागला. कोण कुल्ला कमी नाही कमी समजायचं ना, असा एक पक्ष आणि एक सोन्या सिद्धू गोपाळ.
सांगा वेळ सांगा.
एकोणीस शहात्तर.
एकोणीस शहात्तर.
पांडुरंग माने कुरसुम यांचा वेगाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असणारा उजवीला मैदानात आला शंभू आणि त्याच्यासोबत डावीला बैल मैदानात आला मोठ्या.
ए पाठीवर ए ए जरा पाठीवर रे.
महाराष्ट्रात असं कुठलं गाव नाही या बैलगाडी शर्यत क्षेत्रात इथं या जोडीचं नाव नाही असा कुरसुमकरांचा सास पळतोय. उजवीला शंभू आणि डावीला मोठ्या पळतोय आणि देवाचं सुंदर असं रवी चालू तिथंच परतान झालं, परंतु देवाचं
ड्रायव्हर पडला, गती कमी झाली, बैल उभी राहिली, दुर्दैव.
परंतु शेवटच्या क्षणापर्यंत कासरा धरला. ओ बैला धरा, बैला धरा.
जोडी बाद.
हो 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 हो.
आणि आता ड्रायव्हरला घ्या, त्याच्या पुनरावृत्ती करावी लागणार.
सन्माननीय गावकर कैलासवासी रामभाऊ विकास गुरव व कैलासवासी रामचंद्र विकास गुरव यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं पहिल्या पर्वातलं पहिलं रेकॉर्ड ब्रेक मैदान आणि या मैदानातला शेवटचा फेरा मुरडून सज्ज झाला. डावीला आला टार्झन आणि उजवीला आला बावऱ्या सिद्धू गोपाळ. सर्वांच्या नजरा लागल्या.
या मैदानातला शेवटचा साज. मैदानाचं वैशिष्ट्य दोन्ही फ्रीज चिपळूणमध्ये गेलेले आहेत. आता अंगठी फक्त कुठे जाते ते बघायचं आहे. अजून तरी अंगठी चिपळूणपर्यंत गेले, सावर्ड्यात पोचले, फक्त चिपळूण जरासं लांब आहे.
हॅलो, शिट्या कोण मारतोय?
कोणाला कोणाला एवढी खुमखुमी आले शिट्ट्या वाजवायची?
कुठला सन्माननीय प्रदीप गुरवसाहेब गावकर यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. अलीकडे टार्झन आणि पलीकडे बावऱ्या पळतोय आणि त्यावरती सिद्धू गोपाळ रवी चालू. जीता वही सिकंदर, परंतु ड्रायव्हर पडला.
हॅलो, वीस चव्वेचाळीस.
वीस चव्वेचाळीस.
आणि जे मगासपासून पवार साहेब सांगतायत ते साध्य झालं आणि चिपळूण मुक्कामी दोन फ्रीज आणि एक अंगठीचा मान गेला.
केवळ या मैदानाचा हा योगायोग आहे. गावठीमध्ये पहिला नंबर सुद्धा चिपळूण तालुका, घाटीमध्ये पहिला नंबर सुद्धा चिपळूण तालुका आणि अंगठीचा मानकरी सुद्धा चिपळूण तालुका.
तत्पूर्वी या मैदानासाठी उपस्थित झालेल्या सर्वच बैलगाडी मालक, घाटी आणि गावठी गटातील बैलगाडी मालक, बैलगाडी शौकीन या ठिकाणी उपस्थित झाले आणि या मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद आहे. आणि याच ठिकाणी पुढच्याही वर्षी असंच एक भव्य आणि दिव्य मैदान.